नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 29 जानेवारी 2025 रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील कांदा बाजारभाव आपण लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग आपण प्रत्यक्ष या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नर आळे फाटा या ठिकाणी आवक आलेली 6516 क्विंटल, जास्तीत दर 3210 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 2300 रुपये क्विंटल जाते चिंचवड कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती कराड या ठिकाणी आवक आलेली 249 क्विंटल, जास्तीत दर आणि सर्वसाधारण दर 2800 रुपये क्विंटल जात आहे हलवा कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती फलटण या ठिकाणी जास्तीत दर 2851 रुपये क्विंटल जाते हायब्रिड कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती सोलापूर या ठिकाणी आवक आलेली 29,268 क्विंटल, जास्तीत दर 3600 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 1900 रुपये क्विंटल जात आहे लाल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती येवला अंदरसूल या ठिकाणी आवक आलेली 8000 क्विंटल, जास्तीत दर 2376 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 1950 रुपये क्विंटल जाते लाल कांदा.